prajakta mali अतिशय चांगली अशी अभिनेत्री, वेगवेगळ्या वेबसिरीजमधून म्हणा किंवा वेगवेगळ्या चित्रपटातून, कधी मालिकेतून आपल्याला भेटीस येणारी अभिनेत्री म्हणजे प्राजक्ता माळी. आता चित्रपट सांगत झाले किंवा वेबसिरीज सांगत झाल्या तर तिने अतिशय चांगल्या चांगल्या वेबसिरीज किंवा चित्रपट केलेले आहेत, जसे की हम्पी, खो खो, लकडाऊन, रान बाजार व तसेच आत्ताच काही दिवसापूर्वीच रिलीज झालेला चित्रपट म्हणजे चिकी चिकी बुबुम बुम. प्रसाद खांडेकर यांनी हा डायरेक्ट केलेला हा चित्रपट आत्ताच रिलीज झालाय. त्यामध्ये सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत आपल्याला प्राजक्ता माळी दिसली. प्राजक्ता माळी ही आधीपासून शो, चित्रपट, वेबसिरीज करत होती, परंतु खरी प्रसिद्धी मिळाली ती maharashtrachi hasya jatra या शोमधून. या शोमधून खरं पाहिलं तर संपूर्ण जे कलाकार आहेत, भरपूर कलाकारांना यामधून प्रसिद्धी मिळालेली आहे. गौरव मोरे, ओमकार भोजने, समीर दादा, प्रसाद खांडेकर, तर जे कलाकार आहेत त्यांना भरपूर कलाकारांना इथूनच प्रसिद्धी मिळालेली. आणि त्याचप्रमाणे प्राजक्ता माळी हिला खरी प्रसिद्धी जी मिळाली ती महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधून. आता प्राजक्ता माळी हिने चित्रपट, वेब सिरीज याच्यासोबतच व्यवसायात सुद्धा हात आजमावला आहे. तर ही सर्व चर्चा यासाठी होती कारण परत एकदा एक चर्चा, एक बातमी वाऱ्यासारखी पसरतीये, एक प्रश्नचिन्ह उभा राहतोय की प्राजक्ता माळी हिची संपूर्ण संपत्ती किती, यावर भरपूर सध्या चर्चा होताना आपल्याला दिसतीये. आत्ताच काही दिवसांपूर्वीच प्राजक्ता माळी परत एकदा चर्चेमध्ये आली होती. नाशिकमधील कार्यक्रमासंदर्भात असो किंवा विविध ज्या बातम्या आहेत चर्चेला आलेले होते, तर विविध गोष्टींवर चर्चेत आलेली आहे. त्यामुळे आता ही परत एकदा चर्चा होतीये की प्राजक्ता माळी याची एकूण संपत्ती किती. तर चला हा विषय आपण थोडक्यात मिटून टाकू. हा संपूर्ण जी चर्चा होती याला एकदाचा शिक्कामोर्तब लावून टाकू. मिळालेल्या माहितीनुसार आपण ही संपूर्ण चर्चा करणार आहोत की एकूण संपत्ती किती आहे, प्राजक्ता माळी यांची एकूण संपत्ती किती आहे. चला तर मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता चित्रपट करते, विविध चित्रपटात आपल्याला ती दिसतीये. स्वतः डायरेक्ट केलेला फुलवंती हा चित्रपट सध्या आलेला होता, त्यानंतर चिकी चिकी बुबुम बुम, तर विविध चित्रपट करते, त्यानंतर विविध वेबसिरीज सुद्धा करते. आणि व्यवसाय म्हणलं तर दागिन्याचा ब्रँड, स्वतः दागिन्याचा ब्रँड तिने ओपन केलेला आहे. प्राजक्ता राज असं या दागिन्याच्या ब्रँडचं नाव आहे, स्वतःचा हा ब्रँड आहे. आता याचबरोबर ह्या दागिन्याच्या ब्रँडबरोबरच एक फार्म हाऊस प्राजक्ता माळी यांच्या नावावर आहे. ते जे फार्म हाऊस आहे ते रेंटवर सुद्धा ती देते. तर आता जी मिळालेली माहिती आहे की एकूण रक्कम किती आहे, एकूण टोटल संपत्ती किती आहे, तर आपण चित्रपटाची जर गोष्ट केली तर प्राजक्ता माळी एका चित्रपटाचे, मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता माळी एका चित्रपटाचे 15 ते 20 लाख घेते. जर एक चित्रपट करायचा असेल तर 15 ते 20 लाख प्राजक्ता माळी घेते. हे झालं चित्रपटाचं. आता प्राजक्ता माळी विविध शो सुद्धा करते, विविध कार्यक्रम, विविध सिटीमध्ये विविध कार्यक्रम सुद्धा करते. त्यामध्ये सुद्धा भरपूर फीस प्राजक्ता माळी भरपूर फीस घेते अशी माहिती मिळालेली आहे. त्यातल्या त्यात maharashtrachi hasya jatra हा शो सुद्धा चालतो.
त्यामध्ये पण भरपूर ती फीस घेते. व तसेच तिच्या नावावर असलेलं फार्म हाऊस, प्राजक्ताच्या नावावर असलेलं फार्म हाऊस अतिशय मोठा आहे. आता अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे की एकाच वेळेस 16 ते 20 किंवा 30 पर्यंत लोक तिथे राहू शकतात एकाच वेळेस. आणि जर आपण भाड्याची गोष्ट केली तर 30 ते 40 हजार दिवसाचं भाडं आहे. 30 ते 40 हजार मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांची माहिती आहे, परंतु 30 ते 40 हजार हे शनिवार रविवार जर आपल्याला बुक करायचं असेल तर तेवढं भाडं जातं. आणि जर रेग्युलर म्हणजे सोमवार मंगळवार या दिवसांनी जर कधी आपल्याला ते बुक करायचं असेल, ते फार्म हाऊस बुक करायचं असेल तर जवळपास 15,000 ते 20,000चं फीस आहे, ती भाडं आहे. तर एवढी रक्कम त्या फार्म हाऊसची आहे. तर ही संपूर्ण गोष्टी बघितल्या, चित्रपट बघितला, वेबसिरीज बघितला किंवा विविध कार्यक्रम जे प्राजक्ता माळी विविध कार्यक्रम करते, वेगवेगळ्या सिटीमध्ये करते किंवा maharashtrachi hasya jatra हा शो धरला, फार्म हाऊस धरलं, हे सर्व धरलं तर मिळालेल्या माहितीनुसार जवळपास प्राजक्ता माळीची जवळपास संपत्ती आहे 20 ते 35 कोटी. आता हे जे चर्चा चालू आहे याला शिक्कामोर्तब याला आपण बंद करूया. त्याचं कारण म्हणजे 20 ते 35 कोटी एवढी संपत्ती प्राजक्ता माळीकडे आहे अशी माहिती मिळत आहे. आपण जर पाहिलं तर प्राजक्ता माळी maharashtrachi hasya jatra ही शो होस्ट करते. अतिशय चांगला असा कार्यक्रम आहे. नेहमी प्राजक्ता माळीच तिथे आहे, भरपूर वर्षापासून आहे. हा शो भरपूर चालतो तिथे. प्रसाद खांडेकर म्हणजे ज्याने चिकी चिकी बुम बुम हा चित्रपट डायरेक्ट केला होता, त्या चित्रपटात आपल्याला प्राजक्ता माळी दिसली होती. तर भरपूर मोठा हा शो आहे, ती होस्ट करते, तर विविध कार्यक्रमसुद्धा करते. तर आता हा आपण प्रश्न जो काय आहे हा विषय आपण मिटवलेला आहे असं आपण म्हणू. मिळालेल्या माहितीनुसार 20 ते 35 कोटी, 20 ते 35 कोटी संपत्ती प्राजक्ता माळीची जाते अशी माहिती मिळते. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. याविषयी, या माहितीविषयी काय वाटतं कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.